भारतीय लष्कराच्या गुप्तचर विभागात कार्यरत असलेले शहीद अमोल सखाराम चव्हाणके यांचे 14 वर्षांच्या सेवाकालानंतर सुट्टीस घरी आले असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यामुळे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे देशभरात शोकसागर निर्माण झाला आहे. अमोल चव्हाणके Sudarshan न्यूजचे प्रमुख सुरेश चव्हाणके यांचे पुतणे होते आणि Sudarshan राष्ट्रनिर्माण कार्यामध्ये नियमितपणे सक्रिय होते. त्यांच्या पुण्यस्मरण सोहळ्याचे आयोजन 16 ऑगस्ट 2024 रोजी किरतांगळी येथे करण्यात आले आहे. अमोल चव्हाणके यांनी गुप्तचर विभागात सिव्हिल वर्दीत राहून अत्यंत धाडसाने आणि प्रभावीपणे काम केले, ज्यामुळे त्यांची वर्दी आणि कार्यशैली लष्करात कायमची ठळक राहिली. त्यांचे मोठे भाऊसुद्धा गुप्तचर विभागात सुभेदार म्हणून तवांग चीन बॉर्डरवर कार्यरत आहेत. अमोल चव्हाणके यांच्या बलिदान आणि त्यांच्या कार्याची स्मरणे कायम ठेवण्यासाठी आयोजित केलेल्या या पुण्यस्मरण सोहळ्याला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आले आहे.